ही चकली बघताय किती खुसखुशीत झालेली आहे, झाली आहे की नाही कुरकुरीत, आला की नाही आवाज. तर ही चकलीची भाजणी कशी बनवायची, भाजणीपासून चकली कशी बनवायची आणि अजिबात तेलकट न होणारी चकलीची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चकली करताना ती खुसखुशीत झाली तर ती तेलकट होते आणि तेलकट झाली तर ती खुसखुशीत होत नाही. याचसाठी बऱ्याच काही टिप्स मी तुम्हाला आज सांगणार आहे या रेसिपीमध्ये, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. चला करूया खुसखुशीत भाजणीची चकली. नमस्कार, मी प्रतिमा Pari&Mom तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत चकली आणि चकलीची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आज आपण पाहणार आहोत भाजणीची चकली आणि भाजणीची चकली मी कशी बनवते हे तुम्हाला पूर्ण डिटेल रेसिपी दिसणार आहे आणि किती मी साहित्य घेते वाटीचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि किलोचं प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना चकली बनवता येत नाही किंवा ज्यांनी अजूनपर्यंत भाजणीची चकली बनवली नसेल तर प्रमाणबद्ध साहित्य इथे मी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं एवढं साहित्य घेऊन तुम्ही भाजणीची चकली बनवू शकता. चकलीची रेसिपी माझ्या आईची आहे, माझ्या आईची चकलीची रेसिपी बघूनच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण ही खूप वर्षापासून मी भाजणीची चकली बघत आलेली आहे आणि भाजणीची चकली खायला खरंच खूप टेस्टी लागते. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत ही एक रेसिपी शेअर करूया. तर चला करूया आपण खमंग भाजणीची चकली. सगळ्यात अगोदर आपण आता वजनी प्रमाण बघूया, त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पण मी तुम्हाला दाखवते आणि किती प्रमाणामध्ये लागतं हे सुद्धा नक्की बघून घ्या. तर आता मी चकलीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे, वजनी प्रमाण आणि वाटी प्रमाण पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि मेन म्हणजे तांदूळ कोणता वापरायचा हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. अगोदर आपण प्रमाण बघूया. चला तर मग इथं घेतलेले आहेत मी रेशनचे तांदूळ. तुमच्याकडे लांब दाण्याचा कोणताही तांदूळ असेल तर तुम्ही घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही बाकी कोणताही तांदूळ यूज करू शकता. तर इथं मी अर्धा किलो जो रेशनचा तांदूळ आहे तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथं दीड वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, म्हणजे दीड कप हरभरा डाळ घेतलेली आहे. तर इथं मी पिवळी मूग डाळ पाऊण कप घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथं मी उडीद डाळ अर्धा कप घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं पोहे घेतलेले आहेत दीड कप, साबुदाणा घेतलेला आहे पाऊण कप, इथं धने पण घेतलेले आहेत मी पाव कप आणि जिरे घेतलेले आहेत तीन चार टेबलस्पून. तर आता इथं मी वाटी प्रमाण पण सांगितलं, आता वजनी प्रमाण पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता तांदूळ घेताना अजून एक गोष्ट करायची, जेव्हा तुम्ही तांदूळ वापरता चकलीसाठी तेव्हा तांदूळ जुनाच वापरा, इंद्रायणी तांदूळ वापरू नका. जुना तांदूळ ओळखायचा कसा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. जुना तांदूळ ओळखताना तो पिवळसर असतो, पिवळसर तांदूळच बघून घ्यायचा. जो पांढरा शुभ्र तांदूळ असतो ना तो नवा तांदूळ असतो, त्याच्यामुळे तो वापरू नका. जो जुना तांदूळ आहे तो कोणताही वापरला तरी चालेल चालेल फक्त इंद्रायणी तांदूळ सोडून वापरायचा. आता आपण काय करूया, ज्या डाळी घेतलेल्या आहेत ना त्या सगळ्या आपण सेपरेट ठेवूया आणि जे भाजणीसाठी साहित्य लागतं ते वेगळं करूया. तर डाळी आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत पाण्याने आणि त्याच्यानंतर तांदूळसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे सगळं स्वच्छ धुवून घेऊन आपल्याला पंधरा मिनिटं ते सुकण्यासाठी ठेवायचं आहे, कारण त्यामधलं सगळं जे काही धूळ असेल काय असेल ते सगळं निघून जाण्यासाठी. आता काही जणी काय करतात की कापडाने ह्या डाळी वगैरे तांदूळ सगळं पुसून घेतात, पण पुसून घेण्याऐवजी तुम्ही जर धुवून घेतल्या आणि त्या फॅनखाली सुकत ठेवल्या ना तर खूप छान आपली खुसखुशीत भाजणीची चकली होते. आणि भाजणी जी आहे ना ते एकदम खुसखुशीत झाली की चकलीसुद्धा खूप छान होते. त्यामुळे थोडी मेहनत जर आपण घेतली ना तर आपली चकली एकदम खुसखुशीत होणार आहे. म्हणून मग मी आता काय करते, दाखवते मी तुम्हाला. तर आता जे हे साबुदाणा आहे, पोहे आहेत, धने आणि जिरे, तर हे सगळं मी आता बाजूला ठेवून देते. त्यानंतर आपल्या ह्या तीनही डाळी आहेत, ही उडीद डाळ आहे, हरभरा डाळ आहे आणि ही तु तुवर डाळ आहे, सॉरी मूग डाळ आहे. तर ह्या तीनही डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तांदूळसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी दाखवते तुम्हाला. आणि धुवून घेतल्यानंतर आपण आता हे फॅनखाली सुकत ठेवूया. तर आता सगळ्या डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून निथळून घेतलेला आहे मी आणि आता हे सुकण्यासाठी ठेवते मी. पंधरा मिनिट आपल्याला हे सगळं असं छान सुकून घ्यायचं आहे. सगळे जे धान्य आहेत ते आपले छान सुकवून झालेले आहेत. फॅनखाली तीन तास ठेवले होते मी, तुम्ही पाहू शकताय एकदम हलके फुलफुलीत झालेले आहेत. आणि आता हे सगळे धान्य मी भाजून घेणार आहे. तर तुम्ही एक जाड बुडाची कढई किंवा पसरट कढई असेल तुमच्याकडे तर ती तुम्ही गॅसवर ठेवू शकता. आणि धान्य भाजून आता घेते मी, तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर तांदूळ भाजून घेणार आहे. तांदूळ धुतल्यानंतर एकदम हलके फुलफुलीत होतात सुकवल्यानंतर, तर तसेच झालेले आहेत. आणि हे छान आता मी आपल्याला जास्त काळे पण करायचे नाहीत, तांदूळाला जास्त डाग पण पाडायचे नाही, फक्त हलके फुलफुलीत असे भाजून घ्यायचे. तर आता मी हे तांदूळ जवळजवळ सात ते आठ मिनिटं मीडियम गॅसवरती भाजून घेते आणि भाजल्यानंतर आता दाखवते मी तुम्हाला. तांदूळ एका परातीमध्ये काढून घेते. परातीमध्ये तांदूळ काढण्या अगोदर परातीमध्ये एक कॉटनचा कपडा टाकायचा, म्हणजे काय होतं, जे धान्य आपण भाजतो ना त्या धान्यांना उष्णता म्हणजे उष्णता असते गरम केल्यामुळे, आणि नंतर मग त्याला पाणी सुटू नये म्हणून मग आपण असं कपडा अंथरायचा. तर आता मी एक कपडा टाकला आणि त्याच्यावरती हे धान्य मी असंच टाकते. आता त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा लगेच मी भाजून घेणार. हरभऱ्याची डाळ जरा जास्तच म्हणजे जाडीला जास्त असते आणि कडक पण असते, त्याच्यामुळे हरभऱ्याची डाळ भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर तीन चार मिनिटे हरभरा डाळ भाजण्यासाठी आपल्याला लागणार आहे. हरभरा डाळ पण आता मी काढून घेतली. त्यानंतर आता ही मूग डाळसुद्धा मी टाकली आहे त्याच्यामध्ये आणि ही उडीद डाळ घेतलेली ती सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालते. दोन्ही डाळी साईजला बारीकच आहेत आणि पटकन भाजल्या पण जातात, त्याच्यामुळे दोन्हीही डाळी मी एकत्रच भाजणार आहे आणि ह्या पटकन भाजल्या जातात. तर ह्या जवळजवळ मी दोन ते तीन मिनिटं चांगल्या भाजून घेणार आहे, जोपर्यंत छान वास येत नाही तोपर्यंत. तर आता दोन्ही डाळी ह्या सुद्धा भाजून झालेल्या आहेत, ह्या पण काढून घेते मी आता. तर आता मी साबुदाणा भाजून घेणार आहे. ऑलरेडी साबुदाणा हा कडकच असतो, पण थोडासा एक अर्धा मिनिटभर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजण्याची काही ह्याला आवश्यकता नाही आहे, फक्त एक मिनिट परतून घेणार आहे. शाबूसुद्धा आता मी चांगला परतून घेतला एक मिनिटभर आणि आता पोहे परतून घेणार आहे. पोहे भाजण्याच्या प्रोसेसमधूनच आलेले असतात, त्याच्यामुळे पोहेसुद्धा भाजायला वेळ लागत नाही. तर ह्याला दोन मिनिटं छान असं आता मी परतून घेणार आहे. पोहेसुद्धा दोन मिनिटं छान असे परतून घेतलेत मी आणि आता धने आणि जिरे मी आता परतून घेणार आहे. हे दोन्हीही मी एकत्रच परतून घेणार आहे. धने जिरे भाजायला थोडा वेळ लागतो, कारण धने जिरे आपल्याला कच्चे ठेवायचे नाही आहेत. कच्चे जर ठेवले तर मग ते चांगले टेस्ट येत नाही, त्यामुळे ह्याला एकदम असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मी दोन्हीही एकत्र टाकलेत आणि हे आता दोन ते तीन मिनिटं छान असं सतत परतत राहणार आहे, म्हणजे छान ह्याचा सुगंध पण येईल आणि छान भाजलं जाईल. धने जिरे पण छान असे भाजून घेतलेत मी आणि ही भाजलेली भाजणी आहे ना एकदम हलक्या हाताने आपल्याला अशी पसरून घ्यायची आहे आणि थंड होईपर्यंत आपल्याला ही अशीच ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर मग आणि त्याच्यानंतर आपल्याला ही भाजणी थंड झाल्यावरती गिरणीमधून दळून आणायची आहे. जसं आपण पीठ दळून आणतो ना तशाच प्रकारे एकदम बारीक साईजमध्ये ही भाजणी आपल्याला दळून आणायची आहे. दळून आणताना एक काम करायचं, बाजरी, ज्वारी, गहू याच्यावर अजिबात ही भाजणी दळून आणायची नाहीये. तुम्ही तांदळावरती दळू शकता किंवा एखादी डाळ वगैरे, म्हणजे हरभऱ्याची डाळ आपण बेसन पिठासाठी दळून आणतो ना, त्याच्यावरती सुद्धा ही भाजणी आपण दळून आणू शकतो. तर आता ही भाजणी मी थंड झाल्यानंतर गिरणीमधून मी दळून आणते आणि त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस दिसणार आहे.
आता गिरणीमधून मी भाजणीचं पीठ हे दळून आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. खूप छान असं भाजणीचं पीठ आलेलं आहे, एकदम पिठासारखं मऊ दळून आणले आणि मस्त खमंग वास येतोय पिठाचा. तर आता आपण चकलीच्या तयारीला लागूया. तर आता मी चकलीचं पीठ मळायला घेणार आहे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते पीठ मळण्यासाठी हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग चकलीची भाजणी दळून आणलेली आहे आणि खूप छान खमंग वास येतोय. आता हे पीठ मी ह्या परातीमध्ये काढून घेणार आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते दाखवते. सर्वात अगोदर तेलाचं मोहन लागणार आहे आपल्याला, त्याच्यानंतर हळद लागणार आहे थोडीशी, हळद नाही घातली तरीसुद्धा चालते. तर इथं मिरची पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तीळ घेतलेला आहे आणि ओवा घेतलेला आहे. तीळ जवळजवळ सात ते आठ चमचे तीळ आहेत, मीठ घेतलेलं आहे अडीच चमचे, मिरची पावडर आपल्याला जसं तुम्हाला तिखट हवं असेल तसं तुम्ही वापरू शकता. तर मी इथे जसं मला लागेल तसं मी पुढे प्रमाण दाखवेलच तुम्हाला. आणि हळद आहे. तर तेलाचं मोहन कडकडीत मी आता गरम करून घेणार आहे सर्वात अगोदर. तर आता मी जे एक किलो पीठ दळून आणलं होतं ना, तर त्यामधलं मी अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. खरं तर हे ना भाजणीचं पीठ आहे ना दळून खूप जास्त होतं आणि दीड किलो पीठ झालं होतं हे, त्यामुळे त्याच्यातलं पूर्ण सगळं मी घेणार नाही आहे. अर्धा किलोच्याच फक्त मी चकली बनवणार आहे. तुम्हाला फक्त मी भाजणीचं प्रमाण एक किलोचं दाखवलेलं आहे, पण आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं आपण बनवू शकतो. त्यामुळे मी फक्त अर्धा किलो इथं पीठ घेतलेलं आहे आणि ह्या पिठामध्ये आता मी सगळ्या गोष्टी घालणार आहे ते दाखवते. सर्वात अगोदर तेलाचं मोहन मी गरम करून घेतले आणि तेलाचं मोहन जर तुमचं व्यवस्थित असेल तर तुमची चकली अजिबातसुद्धा फसणार नाही. तेलाचं मोहन जर फसलं तर तुमची चकली फसणार म्हणजे फसणार. तर त्यासाठी तेल तुम्ही कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मी इथं दोन चमचे तेलाचा वापर केला आहे अर्धा किलो पिठासाठी. तुमचं जर एक किलो भाजणीचं पीठ असेल तर तुम्ही तीन ते चार चमचे इथं तेल वापरू शकता. तर इथं मी दोन चमचे तेल वापरले आणि हे कडकडीत मोहन जे आहे ना ते ह्या पिठामध्ये मी घालून घेणार आहे, म्हणजे आपली चकली खुसखुशीत काटेदार होईल. तर आता तुम्हाला दिसत असेल मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम असल्यामुळे मी चमच्याने ह्याला एकत्र करून घेणार आहे. पिठाचा वास इतका छान येतोय ना, जेव्हा गिरणीमध्ये दळायला गेलेले ना अख्ख्या गिरणीमध्ये या पिठाचा वास सुटला होता. इतकी छान भाजणी झालेली आहे. आणि खरं सांगू का, जेव्हा आपण कोणताही पदार्थ मन लावून बनवतो ना त्यावेळेस आपला पदार्थ खरंच खूप छान होतो. आणि माझं असंच आहे, मी कोणतीही गोष्ट करायला घेतली ना की मन लावून करते. तर आत्तासुद्धा तेलाचं मोहन घातले तरीसुद्धा खूप छान ह्याचा वास सुटलेला आहे. तर आता मी आहे ना हे हातानेच चोळून घेणार आहे पीठ, म्हणजे सगळ्या पिठाला जे मोहन घेतलेलं आहे ना ते मोहन लागलं जाईल.
आणि जेव्हा आपण असं तेल पिठामध्ये ओततो ना त्यावेळेस चकलीला कलरसुद्धा खूप छान येतो आणि चकली दिसायला पण खूप छान दिसते, टेस्टला पण खूप म्हणजे असं खुसखुशीत लागते. तर हे सगळं आता मी चोळून घेते. जेव्हा तुम्ही ही भाजणी गिरणीमधून दळून आणता ना त्या त्यानंतर जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायचे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तीन ते चार महिने चांगली ही भाजणी राहते, त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा राहते. पण काहींचा असा गैरसमज असतो ना की पिठाला जाळी अळी लागते, पण असं काही नसतं. पिठाला जाळी वगैरे लागत नाही, कारण आपण ते खूप छान खरपूस भाजून घेतलेले असतात त्याच्यामुळे. आणि तुम्हाला बाहेर जरी स्टोअर करून ठेवायचं असेल, तुमच्याकडे फ्रीज नसेल ना, तरीसुद्धा आरामात ती तीन महिने भाजणी खूप छान प्रकारे राहते. फक्त एवढंच की हवाबंद डब्यामध्ये ठेवायची आणि पाण्याचा हात अजिबात लागता कामा नये या पिठाला. तर पीठ खूप छान आपलं जास्त दिवस स्टोअर आपण करून ठेवू शकतो. तर आता पुढे साहित्य काय काय लागते ह्याच्यामध्ये ते मी तुम्हाला दाखवते. छान असं पिठाला तेलाचं मोहन मी चोळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तीळ टाकणार आहे. तीळ आपल्याला हवं तेवढं आपण वापरू शकतो. तर इथं मी जवळजवळ पाच ते सहा चमचे तीळ वापरले. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. मीठ ह्याच्यामध्ये मी दोन चमचे वापरणार आहे. ओवा टाकायचा आहे आपल्याला. ओवा हातावरती थोडासा क्रश करून टाकायचा, म्हणजे ओव्याचा छान स्मेल येतो. ओवा इथं मी एक चमचा वापरलाय. ओवा टाकल्यानंतर आता मी मिरची पावडरसुद्धा त्यामध्ये वापरणार आहे. मिरची पावडर मी दोन चमचे वापरणार आहे इथं पूर्ण, कारण थोडीशी आम्हाला झणझणीतच लागते म्हणून दोन चमचे वापरली आहे मी. आणि हे सगळं आता एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. जर थोडंफार काही मीठ जास्त झालं किंवा मग मिरची कमी पडली तर हे जेव्हा पीठ आपण मळून घेतो ना त्याच्यानंतर थोडंसं चाटून बघायचं, म्हणजेच आपल्याला चव पण कळते तिखट झालं आहे की कमी तिखट झालं आहे. तर आता हे सगळं एकत्र केलं आहे मी आणि ह्याच्यामध्ये आता मी गरम पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहे. पाणी जेव्हा आपण तापवतो ना त्यावेळेस पाण्याला जास्त उकळी आणून द्यायची नाही आहे. पाण्याला उकळी यायचं दिसलं ना की पाणी गर बंद करायचं, म्हणजे गॅस बंद करायचा आणि तेच पाणी आपण चकलीचं पीठ मळण्यासाठी वापरायची. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे पाणी आता लगेच ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तर आता हे गरम पाणी जसं लागेल तसं मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. जास्त पण एकदम टाकायचं नाही, नाहीतर मग जास्त पाणी होण्याची ह्याच्यामध्ये शक्यता असते, पीठ पातळ होण्याची शक्यता असते.
तर आता पाणी गरम असल्यामुळे आपण उल जे उलथाणं असतं आपलं, परातनं असतं, कोणी परातनं म्हणतं, उलथाणं म्हणतं, तर आमच्याकडे उलथाणं म्हणतो आम्ही. तर त्या परातण्याच्या मदतीने आपण हे एकत्र करून घ्यायचं. तर अजून पाण्याची गरज आहे. इथं मी पाण्याचा वापर जवळजवळ दोन ते अडीच फुलपात्रे वापरलेली आहेत मी इथे. आणि हे पीठ आहे ना आपल्याला असंच पंधरा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण हे पीठ गरम पाण्यामध्ये चांगलं मुरलं जातं, म्हणून मग आपण हे पंधरा मिनिटं असंच झाकून ठेवणार आहोत. बरोबर तीन फुलपात्री पाणी वापरलेलं आहे मी इथं आणि बरोबर तीन फुलपात्री लागलेत मला. तर हाताने थोडंसं एकजीव करते आणि त्याच्यानंतर मग मी झाकून ठेवते. खूप छान आणि खमंग आत्ताच वास सुटलेला आहे. भाजणीची चकलीची प्रोसेस जरा अवघड असते, वेळ लागतो, पण खायला खूप खुसखुशीत लागते ही चटणी, सॉरी <laughs> चकली. आता हे पीठ मी असंच पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवून देते. तर आता पंधरा मिनिटं झालेले आहेत, पीठ छान सेट झालं असेल. आता आपण छानपैकी परत मळून घेऊया त्याला. मी तुम्हाला दाखवते. तर आता मी झाकून ठेवलेले. पंधरा मिनिटे पीठ छानपैकी असं सेट झालेलं आहे आणि एकदम घट्ट गोळा आहे हा पिठाचा. आता मी हा परत मळून घेणार आहे, तर मी दाखवते. तर आता हे पीठ मी छान असं मळून घेते, कारण ह्याला जरा चिराविरा असतात ना, त्याच्यामुळे मग चकली आपली व्यवस्थित येत नाही. थोडा थोडा नॉर्मली पाण्याचा हात घेणार आहे, जास्त पातळ पीठ करायचं नाही आपल्याला. आणि पाणी पण परत घेताना ना कोमटच पाणी वापरायचे. जर तुमचं पीठ जास्त घट्ट झालं असेल ना तर कोमट पाणी वापरून तुम्ही परत मळून घेऊ शकता. तर आता चकली तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवणार आहे आणि कढई तुम्ही जारा जाडबुडाचीच वापरा, म्हणजे चकली जळणार पण नाही आणि व्यवस्थित छान भाजली जाईल. तर मी इथं लोखंडाची कढई वापरली आहे, खोलगट कढई आहे माझी. चला तर आता आपण चकली पाडून घेऊया. तर आता ह्यामधलं जेवढं सूर्यामध्ये पीठ मावतंय तेवढं पीठ घेणार आहे आणि बाकीचं पीठ मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे कडक होणार नाही.
तर छान असा गोल गोळा म्हणजे असा उभा गोळा करून घ्यायचा आणि आता हा सोऱ्यामध्ये टाकणार आहे. जेवढा बसतोय तेवढा घ्यायचा, बाकीचं पीठ काढून ठेवते. आणि आता छान अशी चकली पाडून घेणार आहे. आणि चकलीचं जे या काटेरी बागचं चकलीच्या ज्या साच्याचा जो आकार आहे ना, हा हा चकली जी काटेरी होते तर हा भाग बाहेरच्या दिशेने आपल्याला करायचा आहे, म्हणजे आपली चकली चांगली काटेरी होईल. तर ही माझी ट्रिक आहे, त्यामुळे मग मी तुम्हाला दाखवते. खूप छान काटेरी अशी चकली होती आहे. थोडंसं पीठ कडक असल्यामुळे थोडं दाबण्यासाठी त्रास होतोय, पण चकली खूप छान होते. तर शेवटचं जे टोक आहे ते इथे चिटकवायचं आणि आतलं जे टोक आहे ते इथे चिटकवायचं, म्हणजे चकली आपली तुटणार नाही. तर अशाच मी दोन तीन चकल्या तुम्हाला करून दाखवते. तुम्ही बटर पेपर घेऊ शकता किंवा एखादा प्लास्टिकचा कागद घेऊ शकता आणि त्याच्यावरती तुम्ही असं चकली पाडून घेऊ शकता. तर मी इथं तेलाचा कागद होता तोच यूज केला आहे. छान होत आहेत चकल्या. तर आता ह्या चकल्या छानपैकी मी तळून घेणार आहे. तर तेलामध्ये मी थोडा पिठाचा गोळा टाकते. गोळावर आला तर म्हणायचं आपलं तेल छानपैकी तापलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये चकली सोडणार आहोत. बाय कसं कसं
एका बाजूने चकली छान खरपूस भाजली गेलेली आहे आणि आता मी तुम्हाला पलटी करून दाखवते. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला अशीच खरपूस भाजून घ्यायची आहे.
तर चकली छानपैकी दोन्ही बाजूने मस्त भाजलेली आहे, गोल्डन ब्राऊन झाली तुम्हाला दिसत असेल. आणि ही आता झाऱ्यामध्ये आपण काढून घेऊया, म्हणजे छानपैकी ह्याचं तेल निथळलं जाईल. आणि कशी वाटते चकली? तर आता दुसरी पण बॅच लगेच टाकून घेते. चकली एक साईडनं चांगली भाजली आहे, आता दुसऱ्या साईडनं पलटी करते. खूप छान चकल्या होत आहेत, स्मेल पण खूप छान येतोय, भारी दिसतंय. तुम्हाला दाखवू का चकली? हे बघू शकताय, तीळ किती छान दिसतात.
तर ही दुसरी बॅच पण तळून झाली, ही पण आता मी झाऱ्यामध्ये काढून घेते, म्हणजे सगळं तेल ह्यामधलं निथळलं जाईल. तर अशाच प्रकारे आता मी बाकीच्या पण सगळ्या चकल्या करून घेणार आहे आणि सगळ्या झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याच्या अगोदर चकली कशी झाली आहे, किती खुसखुशीत झाली आहे हे पण मी तुम्हाला दाखवते. तर आता तुम्हाला चकली तोडून दाखवते मी किती छान झाली, एकदम कुरकुरीत झाली. आवाज पण ऐका, हे पाहू शकता एकदम सॉफ्ट आणि मस्त झाली आहे चकली. हे दिसत असेल, हाताने पण तोडून दाखवते मी तुम्हाला. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे चकली. कशी वाटली तुम्हाला ही चकलीची रेसिपी? आणि आता मी परीला पण टेस्ट करायला देणार आहे, तिचा पण रिव्ह्यू सांगते मी तुम्हाला. तर आता परी टेस्ट करून सांगा ना आपल्याला कशी झाली. परीची फेवरेट आहे. कशी झाली? मस्त झाली, आवडली? तर आता मी खाऊन सांगते तुम्हाला चकली कशी झाली आहे. एकदम भारी झाली आहे, सॉफ्ट सॉफ्ट झाली आहे, मस्त झाली आहे. मीठ मिरची सगळं मापात आहे, एक नंबर झाले. तुम्ही अशी भाजणीची चकली नक्की तुमच्या घरी बघ करून बघा. आवडली तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. माझी रेसिपी कशी वाटली हे पण मला नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.